जयपाल राजपूत गुन्हे प्रकरणातील जागा उपलब्ध करून देणाऱ्या जागा मालक पितापुत्राला अटक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर प्रकरणी गंभीर गुन्ह्यात आरोपींना दुष्कृत्य करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्याने कारवाई होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच गुन्हा घडल्याच्या काळातील जयपाल राजपूत याच्या मोबाईलवरील आलेले व गेलेल्या सर्व कॉलची तपासणी कारवाई होणे अपेक्षित आहे. सदर गुन्ह्यातील होणाऱ्या घडामोडींवर शिरपूर तालुक्यात वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा रंगत आहेत. सदर प्रकरणी छावणी पोलिसांनी काही लोकांना जाबजबाबसाठी नोटीस देखील लावल्याचे दबक्या आवाजात बोलले जात आहे. सदर प्रकरणामुळे शिरपूर शहरातील व तालुक्यातील युवकांमध्ये पांढऱ्या पावडरच्या आहारी गेलेल्या तरुणांबद्दल उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. शिरपूर शहराच्या व तालुक्याच्या होणाऱ्या झपाट्याने विकासासोबत काही नशिली रॅकेट देखील वाढत चालले. सदर प्रकरणी घडलेल्या गुन्ह्यातील आरोपीला अटक झाल्यानंतर पांढऱ्या पावडरचे सेवन करणाऱ्या बऱ्याच युवकांमध्ये कुजबूज सुरू झाली असून उलटसुलट चर्चा सुरू आहे.